दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, आपल्याला अनेक अडचणी येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिकटून असते. काही काही वेळा अडचणीचे लवकर निरसन होत नाही. अशा वेळी सकारात्मक व्हावे, नामस्मरणाची शक्ती अनुभवावी. श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप आणि सेवा केल्याने लाभ मिळते. प्रत्येक सेवेकऱ्याला आपला एक अनुभव आलेला असतो. आपल्या अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्यात असे जर वाटत असेल तर स्वामी महाराजांचे नामस्मरण करा. व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला प्रश्न पडतो की नेमकं जगावं तरी कसं? तर बसच्या एखाद्या कंडक्टरसारखं. तासन तास उभं राहायची लाज नाही आणि बसायला सीट मिळाली नाही तरी माज नाही. अख्खी बॅग पैशाने भरलेली असते, पण त्यातले 4 आणे सुद्धा आपले नाहीत. आपण फक्त बॅग सांभाळणारे आहोत याची सतत जाणीव ठेवायची. चिल्लरसाठी एखाद्या वेळी एखाद्याशी वाद होणारच, परंतु तो विसरून काही घडलंच नाही असं समजून दुसऱ्याशी बोलत राहायचं. पुढे चला पुढे असं दुसऱ्याला मनापासून म्हणणारा जगातला हा एकमेव माणूस. खचाखच भरलेल्या बसमधील प्रत्येकाशी याचं एकदा तरी संभाषण होतंच, पण कुणावर विशेष लोभ नाही, कोणावर राग तर मुळीच नाही, कुणाचा द्वेष नाही, कुणाचा तिरस्कार नाही. आपला संबंध फक्त तिकिटापुरताच. कुणी मध्येच उतरला तर त्याचे दुःख नाही, कुणी मध्येच बसमध्ये चढला तर त्याचं कौतुक नाही. दोघांसाठी हात पुढे करून दार उघडायचं, येईल तो येऊ दे, जाईल तो जाऊ दे. मूळ ठिकाणी पोचायच्या आधी बस 10-12 स्टेशनवर थांबते. प्रत्येक गावात थोडा वेळ उतरायचं, आळोके पिळोके देत आपलंच गाव आहे असं समजून थोडा वेळ रेंगाळायचं, पण त्या गावात काही अडकायचं नाही. आपण इथले नव्होत हे स्वतःशी बजावत पुन्हा डबल बेल मारत पुढच्या स्टेशनावर जायचं. सिंगल बेल मारली की थांबायचं, डबल मारली की निघायचं, बास इतके साधे नियम पाळायचे. आयुष्य जास्त किचकट करायचं नाही. हा शेवटचा स्टॉप आहे, समद्यांनी उतरून घ्या असं सर्वांना बजावत स्वतःची वळकटी उचलायची आणि प्रवास संपला की आपल्या घरी निघून जायचं.
उद्या कुठे जायचं, कधी निघायचं, कुठल्या गाडीतून जायचं, ड्रायव्हर कोण असेल हे ठरवणारा वेगळा असतो. उद्या गाडी कुठली असेल याची खात्री नाही, ड्रायव्हर कोण असेल याचीही खात्री नाही, सोबत प्रवासी कोण असतील याची शाश्वती नाही. शाश्वत एकच आहे, तो म्हणजे प्रवास. आपण असू तरी आणि आपण नसू तरीही प्रवास कोणाचा ना कोणाचा तरी सुरूच राहणार आहे, निरंतर आणि निरंतर. आपल्या आयुष्या वाचून किंवा आपल्या असण्या वाचून नसण्या वाचून कोणालाही काहीही फरक पडणार नाही. प्रवास हा सुरूच राहणार, निरंतर आणि निरंतर. त्यामुळे एवढी दगदग, एवढी मरमर ही कशासाठी, एवढा कटाटोप, एवढी गुरमी ही कशासाठी? त्यामुळे आहे तो आनंदाने दिवस घालवा, आहे तो क्षण भरभरून जगा. देव आपल्याला म्हणत आहे की माझ्या प्रिय बाळा, माहीत आहे तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकशील अशी मला खात्री आहे. तू जेव्हा जीवनासाठी माझ्याकडे काही मागशील ते सर्व खजिना मी तुला देणार आहे, कारण तू माझा प्रिय भक्त आहेस. तुझी स्वप्न साध्य करण्यासाठी जे काही करावे लागेल ते करण्याची तुझी तयारी असली पाहिजे. मी असताना काळजी कशाला करतोस? तुझं काम फक्त आमच्यावरती अटळ विश्वास ठेवून नामस्मरण करणं आहे. तुझ्या आयुष्याचा कारभार पाहायला आम्ही समर्थ आहोत. आयुष्यात जिथे सर्व आशा संपतात, नशीब साथ सोडते आणि सर्व रस्ते बंद होतात, सगळीकडे अंधारच दिसू लागतो, तिथेच महाराजांचा खेळ सुरू होतो, तिथेच महाराजांचा दरबार सुरू होतो. देवाची, परमेश्वराची अद्भुत लीला तिथूनच सुरू होते. जीवनात अडचणी कितीही असल्या तरी चिंता केल्याने आणखीन जास्त होतात, त्यामुळे चिंता करू नका, हार मानू नका, तुम्हाला ही संधी मिळेलच, हिरमसू नका, कारण आयुष्य हे खूप सुंदर आहे. तुझ्यावर प्रेम करणारे कितीतरी लोक आहेत, तुझ्यासाठी हात जोडणारे कितीतरी हात आहेत. आयुष्य खूप सुंदर आहे बाळा, तू खचू नकोस, तू हार मानू नकोस. तुझ्या आयुष्यात आता माझे देवदूत येत आहे, त्यामुळे हा संदेश मी तुझ्या समोर पाठवला आहे. स्वामींची आज्ञा आहे की हा संदेश तुम्ही 10 जणांना शेअर करावे आणि भाग्यवंत ठरावे.
गरज नाही लागत कुणाची, भीती नाही वाटत कशाची. स्वामी सोबत असताना मार्गही सोपा होतो, अंधारही नाहीसा होतो. स्वामी सोबत असताना कुणाची वाट बघावी नाही लागत, उगाचच कसली काळजी करावी नाही लागत. स्वामी सोबत असताना सामोरे जातो मी हसत, संकट आलं तरी नाही घाबरत. उद्याच्या भविष्याला मी नाही घाबरत आहे, ते मी स्वीकारतो, कारण भगवंत जे काही करतो ते आपल्या चांगल्यासाठीच करत असतो. तुमचा आपल्या देवावर हा विश्वास असल्यास माझा माझ्या देवावर विश्वास आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. स्वामी माऊली म्हणतात की बाळा, तू खूप भाग्यवान आहेस. तुला कितीही दुःख आले तुझ्या आयुष्यात तरी तू हारू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. मी तुझी साथ कधीही सोडली नाही बाळा. जीवनातील वेदना कमी करायच्या असतील तर तू काही गोष्टी शिक. आपलं नाही काही, आपलं नव्हतं आणि आपलं कधीही नसणार. ज्यांनी हे स्वीकारलं त्यांचे आयुष्य हे उज्ज्वल झाले. आयुष्यात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपला स्वाभिमान हीच आपली श्रीमंती. समोरच्याशी बोलण्याची इच्छा नसेल तर त्याच्या पुढे पुढे करून स्वतःचे महत्त्व कमी करू नका. हातातलं गेलं तरी नशिबातलं कुणीच घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं कधीही संपत नाही. त्यामुळे कष्ट करणे हा तुमच्याकडे एकच पर्याय आहे आणि तोही प्रामाणिकपणे. त्या कष्टाला योग्य ती दिशा देणे हे देवाचे कर्तव्य आहे. त्यामुळे आपण आपले कष्ट करत राहायचे. आपल्या आयुष्यात जे काही देव देणार, खूप सारे सुख, समृद्धी, पैसा आपल्याला आपला देव देत असतो. त्यामुळे शेवटच्या श्वासापर्यंत देवावरती आपण विश्वास ठेवायचं, देवाची भक्ती करायची, निस्वार्थपणे निसंकोचपणे सर्व आपले कार्य आपण करत राहायचं. देव आपल्याला सर्व कार्यात यश संपादन करतच असतो. विश्वास असल्यास लव्ह you God असे टाईप करा आणि स्वामी नामाचा जयघोष करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.